नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, तर DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. आज पंधरा मे दोन हजार चोवीस देशात अनेक घटना घडत आहेत. आज त्या घटनांकडे थोडंसं मी नंतर बोलेल. आज तुम्हाला एक महत्त्वाची एक मी क्लिप दाखवणार आहे. मी काल त्याच्याने फार अस्वस्थ झालो आहे, बऱ्याच दिवसापासून आलेली आहे, तुम्ही सर्व लोकांनी पाहिली असेल. ती क्लिप म्हणजे पोलीसमध्ये मुश्रीफ हे जे पोलीस I P S अधिकारी होते आणि ते उच्च याच्यावरती होते, वरती डी आय जी रँकला होते. आणि त्यांनी जे पाहिलं आणि ते अत्यंत त्यांचं जे ब जे होतं वक्तव्य होतं, त्यांचा व्हिडिओ आहे तो अत्यंत व्हायरल झाला. त्याच्यात सांगितलेलं आहे की हेमंत करकरे यांचा मृत्यू हा झाला नाही आणि हा त्यांचा त्याच्यावर नक्षलवाद्याच्या गोळीने झालेला नसून तो आपल्या पोलीस अधिकाऱ्याच्याच एका ह्याच्यातनं झालेला आहे. त्याच्यामुळे हा जो हेमंत करकरेचा वध जो करण्यात आला तो अत्यंत वेगळ्या पद्धतीचा होता आणि त्याच्यात जे काही झालेलं आणि त्याच्यामध्ये आर एस एसची भूमिका या सर्व प्रश्नार्थी चिन्ह निर्माण झालेलं आहे. तो व्हिडिओ निश्चितच तुम्ही पाहिला असेल, परंतु तुम्ही तुम्हाला पुन्हा आम्ही तो एक व्हिडिओ दाखवू. हे एक डॉक्युमेंटेशन होते. इतिहासामध्ये कुठं ना कुठे ते ह्या सर्व गोष्टी असल्या पाहिजे म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आम्ही प्रेझेंट करतो आहे. बघूया तो व्हिडिओ.
आणि करकरेंच्या बॉ बॉडीमध्ये मिळालेल्या गोळ्यांच्याबद्दल बोललेलं आहे आणि ते जे त्यांनी बोललेलं आहे करकरेंच्या बॉडीमध्ये ज्या बॉ गोळ्या मिळाल्या त्याबद्दल त्यांनी दिलेली माहिती शंभर टक्के खरी आहे. कारण जे कोर्टाचं जे जजमेंट आहे, निकालपत्र, त्या निकालपत्राच्या पान नंबर नऊशे वीसमध्येच असं लिहिलेलं आहे की करकरेंच्या शरीरात ज्या गोळ्या मिळाल्या त्या गोळ्या अजमल कसाब किंवा इस्माईल खान यांच्या बंदुकीतून उडालेल्या नव्हत्या. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याच निकालपत्रात असं लिहिलेलं आहे की करकरेंच्या खांद्यापासून म्हणजे मानेजवळून खाली शरीरात पोटाकडे रिव्हॉल्वरनी कुणीतरी गोळ्या मारल्या आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. तर ज्यावेळी ह्या गोष्टी निकालपत्रात कोर्टापुढे न नमूद झाल्या त्यावेळी सरकारी वकील Ujjwal Nikam होते. त्यांनी ही बाब कोर्टाच्या निदर्शनास आणून ह्या ज्या गोळ्या रिव्हॉल्वरनी त्यांच्या मानेतून त्यांच्या शरीरात ज्या मारल्या तो अधिकारी कोण होता ह्याची चौकशी करण्यासाठी चौकशी जे अधिकारी असतील त्यांना आदेश द्यावेत असं त्यांनी कोर्टाला सांगायला पाहिजे होतं. पण त्यांनी मुद्दाम सांगितलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे करणारा माणूस, हा करणारा जो अधिकारी होता, पोलीस अधिकारी, तो आर एस एसशी संबंधित होता, म्हणून त्यांनी ते जाणीवपूर्वक केलं नाही. असं जे Wadettiwar यांनी जे म्हटलेलं आहे ते शंभर टक्के खरं आहे. आता ह्यापेक्षाही इतर अनेक बाबी आहेत की ज्या Ujjwal Nikam यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणायला पाहिजे होत्या. ह्या कसाब आले, त्याने अनेक लोक, कसाब आणि इतर अतिरेकी आले, त्याने अनेक लोकांना मारलं वगैरे वगैरे ज्या गोष्टी झाल्या ह्या टाळत्या आल्या असत्या का, हा प्रश्न आहे. तर हा जो हल्ला झाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला, त्याच्या आधी एक आठवडा म्हणजे एकोणीस नोव्हेंबरला आपली जी गुप्तचर यंत्रणा आहे त्यांना त्या बाबतीत संपूर्ण माहिती मिळाली होती, इत्थंभूत माहिती मिळाली होती की पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबा या अतिरेक्यांची एक बोट मुंबईमध्ये दोन हॉटेलवर हल्ला करण्यासाठी निघालेली आहे. त्याचे अक्षांश रेखांश अमुक अमुक असे आहेत आणि ती बोट कराचीपासून इतक्या किलोमीटर दूरपर्यंत गेलेली आहे, अशी इत्थंभूत माहिती त्यावेळी एका अमेरिकन एजन्सीकडून आपल्या आय बी या गुप्तचर यंत्रणा मिळाली होती. ही माहिती मुंबई पोलीस, महाराष्ट्र शासन आणि वेस्टर्न नेव्हल कमांड ह्यांना देणं ही जबाबदारी त्या गुप्तचर संघटनेचे एक अधिकारी प्रभाकर आलोक यांची होती. पण प्रभाकर आलोक यांनी जाणून पुणून जाणून बुजून ही माहिती मुंबई पोलिसांना कळवली नाही, वेस्टर्न नेव्हल कमांडलाही कळवलं नाही किंवा महाराष्ट्र शासनालाही कळवलं नाही. त्यामुळं हल्ला झाला. हे करण्यामागं काहीतरी त्यांचा वेगळा हेतू होता असं दिसून येतं. आता ह्यामध्ये ह्या प्रकरणाची नंतर कॅबिनेट सेक्रेटरी भारताचे आहेत त्यांच्यामार्फत चौकशी झाली आणि त्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की ही माहिती मिळालेली होती, इत्थंभूत माहिती मिळाली होती आणि तरीसुद्धा प्रभाकर आलोक यांनी ही माहिती कळवली नाही आणि त्यामुळं हल्ला झाला. तर ही जी चौकशी झाली ह्या संबंधीच्या बातम्या इंडियन एक्सप्रेस ह्या महत्त्वाचं जे एक वर्तमानपत्र आहे त्याच्या तीन अंकात अकरा डिसेंबर दोन हजार आठ, पंधरा डिसेंबर दोन हजार आठ आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार आठ ह्या तीन अंकात प्रसिद्ध झाल्या होत्या. म्हणजे ती बातमी सर्वांना माहीत होती, ती माहिती सर्वांना होती, म्हणजे ती पब्लिक डोमेनमध्ये होती. तर एव आता जर ही माहिती त्यांनी जर दिली नसती, म्हणजे हा जो हल्ला झाला त्याला ते प्रभाकर आलोक हेच कारणीभूत आहेत आणि ते एकशे अडुसष्ट लोक जे मेले किंवा शेकडो जखमी झाले त्याच्यासाठी प्रभा प्रभाकर आलोक हे जबाबदार आहेत हे सिद्ध झालं. मग ही बातमी किंवा ही माहिती Ujjwal Nikam यांनी कोर्टाच्या निदर्शनाला आणणं जरूर होतं, पण त्यांनी जाणून बुजून ही बातमी कोर्टाच्या निदर्शनाला आणली नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे जे प्रभाकर आलोक आहेत हे आर एस एसच्या आतल्या गोटातले आहेत, त्यांचे जवळचे आहेत. म्हणून आर एस एसच्या लोकांना वाचवण्यासाठी Ujjwal Nikam यांनी हा हल्ला होऊ देणाऱ्याला वाचवलं आणि ज्यांनी करकरेंना मारलं, त्यांच्या शरीरात निर्घृणपणे गोळ्या घातल्या, त्यांनाही वाचवलं असं माझं म्हणणं आहे. आणि ते मग म्हणजे एक जे नवीन पुस्तक मी एक काढलेलं आहे छोटं, त्याचं नाव आहे करकरेंना कोणी व का मारले. ह्या पुस्तकात मी पुराव्यासह दिलेलं आहे. काँग्रेसचं सरकार होतं किंवा बी जे पीचं होतं हा इथला प्रश्न नाही. इथं प्रश्न आर एस एसच्या आयडिओलॉजीचा, त्यांच्या विचारसरणीचा आहे. तेव्हा त्यांच्या विचारसरणीमध्ये जे बसतं ते ते करतात, मग ते गव्हर्मेंट काँग्रेसचं असो किंवा ते गव्हर्मेंट बी जे पीचं असो. आता ह्यामध्ये ह्या प्रकरणी आर एस एस आणि Ujjwal Nikam ह्या दोघांनी मिळून त्यावेळच्या शासनाची दिशाभूल केली आणि कोर्टाची दिशाभूल केली. त्यामुळं Ujjwal Nikam हे ह्या सगळ्या कारणा बाबीसाठी संपूर्णपणे जबाबदार आहेत आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक भगवान बुद्ध ज्यावेळेस तथाग सिद्धार्थ ज्यावेळेस घर सोडतात, घर सोडून आश्रमाकडे जातात, त्यांना सर्वात पहिले सांगण्यात येते की आलार कलाम यांचा एक मोठा एक संघ आहे, एक मोठे भंत एक हे आहेत, ऋषी आहेत आणि त्यांच्या आश्रमातनं ते फार मोठे प्रगत असल्यामुळे ते वैशालीच्या उत्तरेकडे जात असतात. जंगला पहाडातनं त्यांची भेट एका दुसऱ्या संन्याशीसोबत होते, ते त्यांना विचारतात, त्याच्यानंतर त्यांचा पत्ता त्यांना ते घेऊन जातात. आलार कलामकडे पहिल्यांदा जाताना त्यांना थोडंसं भीती वाटते, ते त्यांना विचारतात आणि मग हळूहळू ते त्यांच्याजवळ जातात. त्याच्यासाठी आचार्य आलार कलाम त्यांना सिद्धार्थाला विचारतात की तू ज्ञानाची भूक तर तू वाट शमवशील, परंतु इथे भिक्षाही मागावी लागेल तुम्हाला, अन्नाची भिक्षा तू कशी मागशील? आणि ज्यावेळेस त्यांना ते म्हणतात, ते म्हणतात की मला नाही, या याच्यासोबत मी अन्नाची भिक्षा मागायला माझं मी तयार राहील. आणि ते म्हणतात की ठीक आहे. मग अशा पद्धतीने त्यांचं ते होत आहे आणि त्याच्यावरती आधारित ही सुंदरशी क्लिप आपण बघूया, तुम्हाला निश्चितच आवडेल. बुद्धा या सिरियलमधनं बघूया ही क्लिप.
तुमने सत्य ही कहा था मित्र, जब मार्ग चुन ही लिया तो पैरों को चलने का अभ्यास भी हो जाएगा।
पर इतने वेग से भी आगे मत बढ़ना कि मैं पीछे ही छूट जाऊं।
यदि ध्यान में भी इतनी गति पकड़ी तो अवश्य ही तुम मुझसे बड़े सन्यासी बन जाओगे। <laughs> यही है गुरुवर अलार कलाम का आश्रम।
क्या गुरुवर्य अलार कलाम मुझे अपना शिष्य बनाएंगे?
हाँ हाँ, क्यों नहीं, अवश्य बनाएंगे, यदि तुम उनकी परीक्षा में उत्तीर्ण हुए तो। समाधि मार्ग में जितना उनका अध्ययन है किसी का नहीं।
यहां तो कोई नहीं।
गुरुवर अलार कलाम।
ये सब कहां जा रहे हैं?
वो सब अपनी अपनी जगह ध्यान साधना करने जा रहे हैं।
और गुरुदेव इतनी देर पानी में?
वो उनके ध्यान का अभ्यास है, उसे समाधि योग कहते हैं। प्राणायाम की शक्ति। वो कुछ समय तक सांस रोक के पानी में साधना करते हैं।
तो मुझे अभी गुरुवर्य के पास ले चलो।
जहां इतनी प्रतीक्षा की, कुछ देर और। जब गुरुवर्य अपने आसन पर विराजमान होंगे तभी उनसे मिलना उचित है। प्रणाम गुरुवर्य। गुरुवर्य, ये सिद्धार्थ है। इन्होंने आपसे ज्ञान की प्राप्ति हेतु गृह त्याग किया है। आपका शिष्य बनने के लिए प्रार्थना लेकर आए हैं। कपिलवस्तु से दुर्गम वनों को पार करते हुए यहां तक पहुंचे हैं। मार्ग में मुझसे मिलना हुआ।
प्रणाम गुरुवर्य।
भिक्षा मांग सकोगे?
वही मांगने आया हूं गुरुवर्य।
मैं ज्ञान की भिक्षा की बात नहीं कर रहा, बस अन्न की भिक्षा मांग सकोगे?
गर्व को मार्ग में छोड़कर आया हूं। ज्ञान के साथ अन्न की भी भिक्षा मांग लूंगा।
भिक्षाटन का समय हो गया, इनको भी अपने साथ ले जाएं।
गुरुवर्य ने मुझे अपना शिष्य स्वीकार नहीं किया।
धैर्य मित्र, धैर्य।
आज काही कारणामुळे आम्ही बहुजन सौरभचा दैनिक पेपर वाचव वाच वाचत नाहीत किंवा त्याचा आढावा घेणार नाहीत. आम्ही उद्या दोन्ही पेपरचा आम्ही आढावा घेऊ, एवढं बोलतो आणि थांबतो. तोपर्यंत जय भीम.